बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
एकामेकाच्या शेतकऱ्यांनी आपण एकामेकाला सांगितलं ही बेणं दोनशे पासष्ट चांगलं आहे, दोनशे पाच चांगलं आहे, हे असं एकामेकाला सांगून माननीय उद्धव साहेबांनी आपल्याला बेणं दिलं. ती बेणं निघालं खराब, त्याला आपला काय दोष आहे? त्यामुळं एकदा आपल्याला फसवू शकतो आणि फसवू शकतो ही आम्हाला कळालं. या मतदारसंघामध्ये काम करत असताना दोन्ही सर्कल असेल मतदारसंघामध्ये मी झालो भैया झालो, लोकाला कधी फसवून मतं घेत नाही. आम्ही कायमस्वरूपीची भांडवल आहे, लोकांना फसवून घ्यायचं नाही. एवढं होतंय, एवढं करता येतंय की पुढच्या वेळेस करू. साडेचार वर्ष झालं, अवस्था बघितली तर नग वाटतंय. कपलापूर ते लोणी काय रस्त्याची अवस्था, सेंद्रिय परिस्थिती तशीच आहे. अहो अक्षरशः या मतदारसंघामध्ये काय अवस्था करून ठेवली हो? तुम्ही मोठ्या मोठ्या गप्पा मारता, विकासाच्या सांगता. आदरणीय मनोहर जोशी साहेब यांच्या माध्यमातून आपण उपसा सिंचन शिराळा ते लोणी आणली, त्याची अवस्था काय? त्याचंच पाणी आसोवाल्याला दिलत. असं वातावरण दाखवलं की पाच वर्षाच्या कालखंडामध्ये सगळं बागायत करणार. आपलं झालं बागायत. हिंगणगावची परिस्थिती तशीच. हिंगणगावच्या लोकांना, चांदीच्या लोकांना सांगितलं उजनीचं पाणी चांदीत येणार आहे. आम्ही सांगत होतो, मी नव्हतो गेलो दादा उद्घाटनाला, भैया मी नव्हतो गेलो, मला माहित होतं ह्याच्या मंजुरी नाहीत, आज न उद्या कार्यक्रम होणार आहे. मला लय आग्रह करता, मी म्हणलं माझ्याच्याने येणं होणार नाही. राजा राऊतांनी एक पत्र दिलं, मंजुरी नसतानाही पाणी आमचं नेलेलं आहे, तरी तात्काळ हे पाणी बंद करा. इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी येऊन ती कॅनल बुजला. त्यावेळेस हिंगणगावच्या लोकांना आठवलं, तात्या म्हणत होतं तीच खरं आहे, आज कुठलाच चिमणीला प्यायला पाणी नाही. हे कशामुळं? एकदा इलेक्शन मध्ये केलं की वातावरण ते गेलं, जेसीबी आणले, पोखलेला आणले, या मतदारसंघामध्ये काम करत असताना गेल्या दहा वर्ष मी होतो, भया पंधरा वर्ष होते, पण असं कधीच केलं नाही. असं असताना परत नवीन डाव काढला, बोगद्यावर पाणी बघायला लोक घेऊन गेले, तिथं ओमदादा असतील, मी असेल, पाणी राहिलं बाजूलाच, भाषण आमच्यावर. त्यामुळं हे जे कार्यक्रम राबवत आहे ती एकदा फसू शकते. राणा कुठल्या पक्षात आहे? भाजपमध्ये. भाजपमध्येच की. बायको कुठल्या पक्षात आहे? ही कोण आहेत दोघ जण आहेत का? कसं चालतंय राजकारण? आणि खरंच एखाद्या भाजपला तिकीट दिलं असतं तर भाजपला म्हणलं असतं तुम्ही पळा, पण तुम्ही पळून सुद्धा तुमचा उपयोग नाही. गपचूप तुम्ही अंधारून मशालीला मत दिलं तरच पुढे सुख आहे. मी माझा सल्ला आहे त्यांना, त्यांनी काय करायचं त्यांनी ठरवावं. पण लोणी सर्कलच्या माध्यमातून राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, वकील साहेब तुमचा सर्कल आहे, आता काँग्रेस आमच्या बरोबर आहे, त्यामुळं मी जास्त काय बोलणार नाही. आणि खरंच सांगू का तुम्हाला की आम्ही राजकारण करत असताना आम्हाला काय दिलं नाही हो तुम्ही? लहानाचं मोठं केलं, आमदार केलं, अजून काय केलं पाहिजे? आणि बाळासाहेबांनी आम्हाला आमदार केलं, भैयाला पवार साहेबांनी आमदार केलं, त्यांच्यावर वेळ आली म्हणून तुम्ही आम्ही पळून जाणारी माणसं आहेत का? आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं, आम्ही ओरिजिनल शिवसेनेचे आहेत. भैयाने सांगितलं मी पवार साहेबाबरोबर आहे. त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये वेळेला आम्ही दोघंच पडणार आहे. त्यामुळं गावातल्या सगळ्या लोकांनी, माझ्या माता भगिनीनं येणाऱ्या सात तारखेला मशाल चिन्ह, आमचं चिन्ह गेलेलं आहे, चोरून गेलेलं आहे. आमचं गेलं तर गेलं, पुन्हा भयाचं बी गेलं. आम्हाला आली मशाल, भयाला आली तुतारी. त्यामुळं कुठलं बी चिन्ह असतं तर आपल्याला नवीन नाही. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये सात तारखेला मशालीच्या चिन्हाचं बटन दोन नंबरला आहे आणि दादाचा फोटो आहे. दादाचा फोटो तर बघताय, बघितलं नसतं तर अजून बघून घ्या. त्यामुळं चेहरा बघून मतदान करावं, त्याबद्दल सगळ्या लोणी सरकारच्या लोकांना विनंती करतोय. आणि दोन्ही एक पार्टी असल्याने वनवे मतदान झालं पाहिजे अशी कळकळी.